पार्टी नकोय मित्र तुझी येऊन फक्त भेटत जा काय चाललंय मनात तुझ्या भेटून फक्त बोलत जा मोकळ सोड करत जा जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्या सुद्धा रमत जा आलेच कधी वाईट विचार बिंदास फोन करत जा काय आहे आयुष्यात निदान मनातले वाटत जा बघ मग किती फरक पडतो आनंद तेवढा लुटत जा जीवनाच्या उत्तरार्धात आलोय संपर्क काय नको तुला कुणाला तरी सांगत जा मित्र असते कशासाठी मैत्री तेवढी जपत जा आम्ही फक्त मस्त जगतो तसच मस्त जगत जा अरे पैसा नाही लागत त्याला मनातलं मात्र सांगत जा तुझी येऊन फक्त भेटत जा सारखा उंबर गर् व्यासार मित्रवन व्यामधे गार